हॅलो फ्रेंड्स, गाईज, आयुष्य सुंदर आहे, आपल्याला अजून सुंदर बनवायचं आहे आणि त्यासाठी self development गरजेची आहे. अध्यात्माच्या अनुषंगानेच self development हा विषय देखील येत असतो आणि म्हणून आजपासून आपण आपल्या चॅनलवर सेल्फ डेव्हलपमेंटवरचे व्हिडिओज देखील पोस्ट करायला सुरुवात करतो. आता सेल्फ डेव्हलपमेंटचा विषय येतो तेव्हा सगळ्यात पहिली गोष्ट येते ती म्हणजे आपल्या सवयी. अध्यात्म सुद्धा सांगतो की जर का तुम्हाला अध्यात्मामध्ये उन्नती करायची असेल, स्पिरिच्युअल प्रोग्रेस करायची असेल, तुमचे अध्यात्मातले जे काही गोल्स असतील ते गोल जर का तुम्हाला अचीव करायचे असतील तर त्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही योग्य त्या सवयी लावून घेणं गरजेचं आहे. आणि त्यामुळे या व्हिडिओमध्ये आपण अशी एक सवय समजून घेणार आहोत जी सवय अध्यात्मामध्ये सुद्धा आणि आपल्या आयुष्यामध्ये सक्सेस मिळवण्यासाठी सुद्धा या सवयीचा आपल्याला बऱ्यापैकी फायदा होत असतो. ती सवय म्हणजे पहाटे उठण्याची सवय. ही एक अशी सवय आहे जी लावून घेण्याचा आतापर्यंत अनेकांनी अनेकदा प्रयत्न केलेला आहे, पण कितीही प्रयत्न केला तरी पहाटे उठण्याची सवय लागत नाही आहे. सो या सवयीबद्दलच आज आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर समजून घेणार आहोत आणि त्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा समजून घेऊयात की स्टोन हॅबिट ही संकल्पना. काय असतं की स्टोन हॅबिट, त्या की स्टोन हॅबिटचा पहाटे उठण्याच्या सवयीशी काय संबंध, हा सगळा विषय सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे. तर की स्टोन हॅबिट म्हणजे एक अशी सवय जी तिच्याबरोबर इतर सवयींना देखील घेऊन येते. म्हणजे एक अशी सवय जी आपल्याला लावून घ्यायची असेल तर त्याच्याबरोबरच आपल्याला इतर देखील काही सवयी लावून घेणं गरजेचं असतं, त्याला म्हणतात की स्टोन हॅबिट. आता की स्टोन हॅबिटचं उत्तम उदाहरण म्हणजे समजा आपल्याला व्यायाम करायचा असेल, आपल्याला जर का जिम लावायचं असेल आणि आपल्याला स्वतःला व्यायाम करायची सवय लावून घ्यायची असेल तर आपण काय करतो, आपण जिम जॉईन करतो, नियमित जिमला जायला सुरुवात करतो, नियमित व्यायामाला सुरुवात करतो. पण जेव्हा आपण नियमित व्यायामाला सुरुवात करतो तेव्हा त्याच्याबरोबरच आपल्याला अजून देखील काही सवयी लावून घेणं गरजेचं असतं. उदाहरणार्थ आपण जर का जिमला जात असू, नियमित व्यायाम करत असू तर त्याचा फायदा होण्यासाठी आपल्याला आपला डाएटसुद्धा इम्प्रूव्ह करणं गरजेचं असतं. आपल्याला योग्य पद्धतीने डाएट घेणं गरजेचं असतं ज्याचा फायदा आपल्याला जिमसाठी होईल. त्याचबरोबर आपल्याला आपला वॉटर इंटेकसुद्धा इम्प्रूव्ह करणं गरजेचं असतं किंवा आपल्याला जर काही व्यसनं असतील तर ती व्यसनं काही काळासाठी थांबवणं आपल्याला गरजेचं असतं जर आपल्याला व्यायामाचा योग्य फायदा व्हावा अशी इच्छा असेल तर. त्याचबरोबर आपण करत असलेल्या व्यायामाचा आपल्याला योग्य तो फायदा व्हावा, योग्य तो परिणाम आपल्या शरीरावर व्हावा यासाठी आपल्याला पुरेशी झोप देखील घेणं गरजेचं असतं. म्हणजे काय तर मला फक्त व्यायाम जरी करायचा असला तरी त्याच्याबरोबर मला माझा डाएट इम्प्रूव्ह करायचा आहे, मला वॉटर इंटेक इम्प्रूव्ह करायचा आहे, मला पुरेशी झोप घेणं गरजेचं आहे. कदाचित मला केवळ व्यायामासाठी माझं पूर्ण दिवसाचं रिशेड्यूल करणं देखील गरजेचं असू शकतं. सो एका गोष्टीसाठी मला अनेक वेगवेगळ्या सवयी लावून घ्याव्या लागतात, तेव्हा त्या एका गोष्टीला, त्या एका सवयीला की स्टोन हॅबिट असं म्हणतात. सो या पूर्ण सर्कलमध्ये व्यायाम करणं ही झाली कीस्टोन हॅबिट आणि पहाटे उठण्याची सवय ही सुद्धा एक कीस्टोन हॅबिट आहे. म्हणजे जर का तुम्हाला पहाटे उठायची इच्छा असेल तर फक्त पहाटे उठणं ही एकच गोष्ट तुम्हाला करून चालणार नाही, त्याच्याबरोबर अनेक सवयी येतात ज्या तुम्हाला अप्लाय करणं गरजेचं आहे, लावून घेणं गरजेचं आहे. अनेक जण पहाटे उठण्याचा प्रयत्न करतात पण का जमत नाही? कारण ते त्यांचा पूर्ण फोकस फक्त पहाटे उठण्यावरच असतो. आपल्याला जर पहाटे उठायचं असेल तर त्यासाठी आपल्याला रात्री लवकर झोपणं गरजेचं आहे. रात्री लवकर झोपण्यासाठी आपलं रात्रीचं जेवण लवकर होणं गरजेचं आहे. रात्रीचं जेवण लवकर होण्यासाठी आपल्याला घरी लवकर येणं गरजेचं आहे किंवा दिवसभराचं सगळं काम वेळेत संपणं गरजेचं आहे. दिवसभराचं काम वेळेत संपवण्यासाठी काम करायची पद्धत कदाचित आपल्याला बदलायची वेळ येऊ शकते किंवा आपलं काम करण्याचं स्किल इम्प्रूव्ह करण्याची गरज भासू शकते. थोडक्यात पहाटे उठण्याची सवय लावून घेण्यासाठी आपल्याला अशा अनेक सवयी लावून घेणं गरजेचं आहे. आपल्याला आपल्या अख्ख्या दिवसाचं शेड्यूल रिशेड्यूल करणं गरजेचं आहे, तेव्हा आपण पहाटे उठण्याची सवय लावून घेऊ शकतो आणि म्हणून या पहाटे उठण्याच्या सवयीला कीस्टोन हॅबिट असं म्हणण्यात आलेलं आहे. आता या पहाटे उठण्याबद्दलच्या काही टिप्स समजून घेऊयात. त्यातली सगळ्यात पहिली आणि अत्यंत महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे पहाटे उठण्याचा प्रयत्न करणाऱ्या लोकांकडून होणारी मोस्ट कॉमन चूक. ती चूक म्हणजे अनेक जण असं ठरवतात की मी पहाटे उठल्यानंतर हे करणार आहे, मी पहाटे उठल्यानंतर असं करणार आहे, म्हणजे मी पहाटे उठल्यानंतर वॉकला जाणार आहे. काही जण ठरवतात मी पहाटे उठल्यानंतर व्यायाम करणार आहे, काही जण ठरवतात मी पहाटे उठून योगा करणार आहे, सूर्यनमस्कार करणार आहे, तर काही जण ठरवतात की मी पहाटे उठून meditation करणार आहे. गाईज, पहाटे उठल्यानंतर काय करायचं हे आधीच जेव्हा आपण ठरवून ठेवतो त्याच्यामुळेच पहाटे उठवत नाही. आपल्याला सुरुवात करताना केवळ मी पहाटे उठणार आहे इथपासून आपल्याला सुरुवात करणं गरजेचं आहे. पहाटे उठल्यानंतर काय करायचं हे ठरवायची गरज नाही. तुम्ही का पहाटे उठल्यानंतर काहीही करू शकता, काहीतरी करायलाच पाहिजे असा सुद्धा नियम नाहीये. तुम्ही पहाटे जर का ठरवलं असेल की मी पहाटे पाच वाजता उठणार, ओके, तुम्ही पहाटे पाच वाजता उठा. पहाटे पाच वाजता उठल्यानंतर तुम्ही तसंच अंथरुणामध्ये बसून राहिला तरी चालेल, काही हरकत नाही. पहाटे उठल्यानंतर वॉकलाच जायला पाहिजे, पहाटे उठल्यानंतर व्यायामच करायला पाहिजे, योगा meditation या गोष्टी करायलाच पाहिजेत असा नियम नाही आहे. ज्या गोष्टी तुम्ही रात्री जागून करता त्या गोष्टीसुद्धा तुम्ही पहाटे उठून करू शकता. उदाहरणार्थात तुम्हाला पहाटे पाच वाजता उठल्यानंतर मूवी पाहिजे असेल, तुम्ही पहाटे पाच वाजता मूवी पाहू शकता. तुम्हाला पहाटे पाच वाजता उठल्यानंतर वेबसिरीज पाहायची असेल तर तुम्ही पहाटे पाच वाजता सुद्धा वेबसिरीज बघू शकता, यूट्यूबवर व्हिडिओ बघू शकता, मोबाईलवरचे रील्स पाहू शकता. तुम्हाला हवी ती गोष्ट तुम्ही पहाटे पाच वाजता उठल्यानंतर करू शकता. पण जेव्हा आपण असं ठरवत असतो की मी पहाटे पाच वाजता उठून वॉकला जाणारे, व्यायाम करणारे, योगा meditation करणारे, त्याच्यामुळे आपलं पहाटे उठणं होत नाही. पहाटे उठल्यानंतर काहीतरी करायचंय हे जेव्हा आपल्या डोक्यामध्ये असतं त्याच्यामुळे आपलं पहाटे उठणं होत नाही.
त्यामुळे सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला ठरवताना एवढंच ठरवायचं आहे की मी पहाटे उठणार. पहाटे उठल्यानंतर काय करायचं ते त्या वेळेला पाहता येईल. रोज वेगळ्या वेगळ्या गोष्टी केल्या तरी चालतील. आत्ता आपला पूर्ण फोकस हा फक्त पहाटे उठण्यावर असायला हवा. पहाटे उठल्यावर काय करायचं यावर नाही. जेव्हा आपलं पहाटे उठणं नियमित सुरू होईल तेव्हा आपल्याला ठरवायचं आहे की हां, आता मी नियमित पहाटे उठतो, आता मला कुठली तरी ॲक्टिव्हिटी सुरू करायची आहे. म्हणजे मी पहाटे उठायला सुरुवात करून एक महिना झाला, दोन महिने झाले, त्यानंतर तुम्हाला एक फिक्स ॲक्टिव्हिटी ठरवायला हरकत नाही. पण त्यासाठी आधी तुमचं पहाटे उठणं नियमित सुरू होऊ देत. ते सुरू झाल्यानंतर तुम्ही हे ठरवू शकता की आता मी कुठली नवीन सवय लावून घ्यायची आहे. ते सुरुवातीला आपल्याला फक्त आणि फक्त पहाटे उठायची सवय लावून घ्यायची आहे, बाकी कुठलीही नाही. यानंतरची गोष्ट म्हणजे तुम्ही पहाटे उठायला सुरुवात केल्यानंतर आठवड्यामध्ये एक दिवस तरी तुम्ही पहाटे उठल्याबद्दल स्वतःला रिवॉर्ड द्यायला हवं. म्हणजे काय, तर आठवड्यामध्ये एक दिवस पहाटे उठू नका, झोपा. म्हणजे जर तुम्ही सोमवारपासून पहाटे उठायला सुरुवात करत असाल तर सोमवार ते शनिवार नियमित सहा दिवस पहाटे उठा आणि सातव्या दिवशी म्हणजे रविवारी रविवारी स्वतःला बक्षीस म्हणून झोपा. सहा दिवस सातत्याने सकाळी पाच वाजता उठल्याबद्दल रविवारी मला हे बक्षीस आहे की मी रविवारी झोपणार आहे, रविवारी मी पहाटे उठणार नाहीये. अनेकांच्याकडून काय होतं की पहाटे उठायला सुरुवात करतात तेव्हा ते ठरवतात की आजपासून पहाटे उठणार. एक महिना, दोन महिने, काही जण नव्वद दिवसाचा गोल ठरवतात, काही जण साठ दिवसाचा, तीस दिवसाचा, काही जण एकवीस दिवसांचा गोलसुद्धा ठरवत असतात. पण गाईज, हे गोल ठरवायला हरकत नाहीत, पण इनिशियल स्टेजला आपला गोल हा फक्त सहा दिवसांचाच असू देत. पहिल्या दिवशी तुम्हाला हे डोक्यामध्ये माहिती असू देत की सहा दिवस झाल्यानंतर सातव्या दिवशी मला झोपायला मिळणार आहे. जेव्हा आपण तीस दिवस, साठ दिवस, नव्वद दिवस असे मोठे मोठे गोल ठरवत असतो तेव्हा सुरुवातीपासूनच आपल्या मनामध्ये यायला लागतं की इथून पुढे आयुष्यभर असंच असणार आहे का, मला कधी झोपायला मिळणारच नाही का, किंवा दरवेळेला मला झोपायला मिळण्यासाठी मला नव्वद दिवस वाट पाहावी लागणार आहे का, असे विचार आपल्या मनामध्ये येऊन आपण डिमोटिवेट होत असतो. ते होऊ नये म्हणून आपल्याला दर सहा दिवसानंतर सातव्या दिवशी ॲज अ रिवॉर्ड स्वतःला बक्षीस द्यायचंय, ते म्हणजे आपल्याला झोपायचं आहे. आपण सोमवार ते शनिवार जर का सातत्याने सकाळी पाच वाजता उठत असू तर रविवारी एक दिवस स्वतःला झोपायला द्यायला काहीही हरकत नाही. जसं आपण व्यायाम करतो की व्यायामसुद्धा आपण आठवड्यातले सहा दिवसच करत असतो की नाही, रविवारी सुट्टी घेतो की नाही, तसंच झोपायच्या बाबतीमध्ये सुद्धा आपण रविवारी सुट्टी घ्यायला हरकत नाही. जेव्हा आपल्याला हे माहिती असतं की मला सातव्या दिवशी म्हणजे रविवारी झोपायला मिळणार आहे, तेव्हा आपल्याला सोमवारपासून ते शनिवारपर्यंत नियमित सकाळी पाच वाजता उठता येतं. कारण आपल्याला हे माहिती असतं की आत्ता उठायचंय, सातव्या दिवशी म्हणजे रविवारी आपल्याला झोपायला मिळणार आहे, त्याच्यामुळे आपण आत्ता हे सहा दिवस पहाटे उठायला मोटिवेट होतो.
आणि त्यामुळे हे रिवॉर्ड आपल्या सगळ्यांसाठी खूप गरजेचं असतं, कारण ते रिवॉर्ड आहे म्हणून आज आपण कष्ट करायला तयार आहोत. गाईज, आपण करत असलेल्या कुठल्याही गोष्टीमध्ये सातत्य असणं, कन्सिस्टन्सी असणं हे खूप गरजेचं आहे. पण कन्सिस्टन्सी याचा अर्थ असा नाही की कुठेही गॅप घ्यायची नाही, एकही दिवस खाडा करायचा नाही म्हणजे कन्सिस्टन्सी, बरोबर आहे. पण जर तुम्ही करत असलेला खाडा हा जर का कॅल्क्युलेटेड असेल तर तो करायला काहीच हरकत नाही. म्हणजेच आठवडाभर एखादी गोष्ट केल्यानंतर आठवड्याच्या शेवटी एकच दिवस त्या गोष्टीला जर का सुट्टी घेतली तर काहीही हरकत नाही. ही गॅप कॅल्क्युलेटेड असल्यामुळे ही गॅप जरी आली तरी तुम्ही करत असलेली गोष्ट तुम्ही सातत्याने करताय असंच म्हणलं जातं. याला सुद्धा कन्सिस्टन्सी असं कन्सिडर केलं जातं. आता ॲक्च्युअल पहाटे उठायच्या वेळेला काय काय गोष्टी करणं गरजेचं आहे याचा विचार करूयात. समजा आपण पहाटे पाच वाजता उठणार असू आणि आपण जर का पहाटे पाचचा गजर लावायचं ठरवलेलं असेल, तो गजर घड्याळावर लावणार असू किंवा मोबाईलमध्ये लावणार असू, पण आपण जर पहाटे पाचचा गजर लावणार असू तर ज्या गोष्टीवर आपण गजर लावला आहे, म्हणजे जर आपण घड्याळावर गजर लावला असेल तर ते घड्याळ किंवा मोबाईलवर गजर लावला असेल तर तो मोबाईल आपण रात्री झोपताना आपल्यापासून बऱ्यापैकी लांब अंतरावर ठेवणं गरजेचं आहे, जेणेकरून सकाळी जेव्हा पाच वाजता तो गजर वाजेल तेव्हा तो गजर बंद करण्यासाठी आपल्याला बेडवरून खाली उतरून तिथपर्यंत चालत जावं लागेल. इतक्या अंतरावर घड्याळ किंवा मोबाईल असणं गरजेचं आहे. याचा फायदा हाच होतो की गजर बंद करण्याच्या उद्देशाने का होईना, त्या निमित्ताने का होईना, आपण बेडवरून उतरतो, दोन तीन पावलं का होईना आपण चालत जातो आणि तो गजर बंद करून परत येतो आणि याचा बराच फायदा होतो. याचा आपला झोप जाण्यासाठी किंवा झोपेतून बऱ्यापैकी बाहेर येण्यासाठी आपल्याला याचा फायदा होतो. त्यामुळे मेक शुअर की रात्री झोपताना ज्याच्यावर तुम्ही गजर लावताय ती गोष्ट तुमच्यापासून बऱ्यापैकी अंतरावर असू देत. याच्याकडे जर का एका वेगळ्या दृष्टीने पाहायचं ठरवलं तर असं पाहता येईल की असं समजा रात्री झोपायच्या आधीचे आपण आणि सकाळी उठल्यावरचे आपण या दोन वेगळ्या वेगळ्या व्यक्ती आहेत आणि सकाळी उठणाऱ्या व्यक्तीसाठी आपल्याला रात्री काहीतरी योजना करून ठेवणं गरजेचं आहे. ठीक आहे, म्हणजे सकाळी जो उठणार आहे त्याच्यासाठी रात्री झोपणाऱ्या माणसाने काहीतरी करून ठेवणं गरजेचं आहे की बाबा सकाळी मी असं काय केलं आत्ताच झोपायच्या आधी मी आत्ता असं काय केलं की हा माणूस सकाळी पाच वाजता बरोबर झोपेतून उठेल. त्यातली एक गोष्ट म्हणजे ही की झोपताना जो आपल्याला अलार्म लावायचा आहे तो अलार्म ज्या वस्तूवर लावतोय ती गोष्ट आपल्याला आपल्यापासून बऱ्यापैकी अंतरावर ठेवायची आहे. ठीक आहे, रात्री झोपणारे आपण आहोत, सकाळी उठणारे आपण नाहीच, तो कोणतरी वेगळा माणूस आहे असं समजून त्या वेगळ्या माणसासाठी आपल्याला जास्त डोकं लावायचं की काय केलं म्हणजे हा माणूस बरोबर पाच वाजता गजर झालं की उठेल. सो कदाचित आपल्याला आपल्या स्वभावानुसार, आपल्या क्रिएटिव्हिटीनुसार, आपल्या आवडीनिवडीनुसार वेगळ्या वेगळ्या आयडियाज येऊ पण शकतात.
बरोबर? कारण आपण कोण आहोत, आपण कसे आहोत, आपल्या आवडीनिवडी काय आहे, आपल्याला कशा कशामध्ये इंटरेस्ट आहे, आपल्याला काय काय आवडत नाही, या सगळ्याची माहिती केवळ आपल्यालाच असते. आपल्यालाच या सगळ्या गोष्टी माहिती असतात आणि त्यामुळे आपल्याला बरोबर माहिती असतं की मी सकाळी जर असं असं केलं ना तर मी बरोबर उठेन. सकाळी तो उठणारा माणूस ना बरोबर उठेल जर का मी आत्ता रात्री झोपताना अशी अशी व्यवस्था करून ठेवली तर. याचा विचार करून आपल्याला अजूनसुद्धा काही आयडियाज काढता येऊ शकतात. उदाहरणार्थात जसं आत्ता आपण पाहिलं की रात्री झोपताना घड्याळावर अलार्म लावायचा आणि ते घड्याळ कुठेतरी लांब नेऊन ठेवायचं की जेणेकरून तो अलार्म बंद करण्यासाठी आपल्याला बेडवरून खाली उतरावंच लागेल. ओके, मग आता जर मी चार घड्याळांवर चार गजर लावले तर, पाच पाच मिनिटांच्या अंतराचे चार गजर लावले तर, म्हणजे मी एका घड्याळावर पहाटे पाच वाजताचा गजर लावला, एका घड्याळावर पहाटे पाच वाजून पाच मिनिटांनीचा गजर लावला, एका घड्याळावर पहाटे दहा मिनिटांनीचा गजर लावला, एका घड्याळावर सव्वा पाचचा गजर लावला आणि ही चारही घड्याळं सुद्धा लांबच ठेवली. म्हणजे मला दर पाच मिनिटांनी तो अलार्म बंद करण्यासाठी उठावं लागणार आहे. ही क्रूरता आहे. <laughs> बरोबर? की मी रात्री झोपताना त्या पहाटे उठणाऱ्या माणसाला कसं मला उठवता येईल याचा विचार करून मी डोक्यात ही आयडिया आलेली आहे की मी चार घड्याळांवर गजर लावतो आणि चारही घड्याळं कुठेतरी लांब नेऊन ठेवतो की जेणेकरून ते घड्याळ बंद करण्यासाठी, तो अलार्म बंद करण्यासाठी मला बेडवरून उठावंच लागेल. म्हणजे मला दर पाच मिनिटांनी बेडवरून उतरावं लागतंय. उठणार ना माणूस भाई, का नाही उठणार? एवढं केल्यानंतर तर बाबा उठ आता तरी. सो याच्यानंतर अजून एक ट्रिक अशी सुद्धा करता येईल की सकाळी उठल्यानंतर सुद्धा आपण स्वतःला एक छोटंसं रिवॉर्ड देऊ शकतो. म्हणजे रात्री झोपतानाच आपण एखादी ॲक्टिव्हिटी सकाळी उठून करायचं ठरवू शकतो. ॲक्टिव्हिटी म्हणजे व्यायाम वगैरे नाही म्हणत आहे मी. ॲक्टिव्हिटी म्हणजे मी उद्या सकाळी उठल्यानंतर व्हिडिओ बघणार आहे, मी उद्या सकाळी उठल्यानंतर वेबसिरीज बघणार आहे, मूवी बघणार आहे, ओ टी टीवर कुठली तरी सिरीज बघणार आहे. हे जर आपण रात्री झोपताना ठरवलेलं असेल तर त्या अमिषाने का होईना आपण पहाटे पाच वाजता उठू. यासाठी आपल्याला ती वेबसिरीज रात्री नाही बघायची, पहाटे बघायची हे ठरवणं गरजेचं आहे. म्हणजे रात्रीच्या माणसाला सॅक्रिफाईस करणं गरजेचं आहे सकाळच्या माणसाला रिवॉर्ड मिळण्यासाठी, सकाळच्या माणसाला पाच वाजता उठवण्यासाठी. रात्री झोपणाऱ्या माणसाने स्वतःला सांगायचं की नाही, मी आत्ता मूवी बघणार नाही आहे, मी आत्ता वेबसिरीज बघणार नाही आहे, मी कुठलाही यूट्यूबवरचा व्हिडिओ बघणार नाही आहे, रील बघणार नाही आहे, हे सगळं सकाळी उठणाऱ्या माणसासाठी मी ठेवून देतो. असं म्हणून जर आपण रात्री झोपलो तर सकाळी उठणारा माणूस त्या अमिषाने सकाळी उठतो. सकाळी उठल्या उठल्या मूवी पाहायला, वेबसिरीज पाहायला कोणाला नाही आवडणार? मला तर आवडतं. मला व्हिडिओ बनवायला पण आवडतं आणि लोकांचे व्हिडिओ पाहायला सुद्धा आवडतात. सो मी पहाटे उठून मोबाईलवर व्हिडिओ पाहतो, त्यामध्ये चूक किंवा गैर काही नाही आहे. रात्री झोपायच्या आधी पाहण्यापेक्षा सकाळी उठल्यावर पाहिलेलं कधीही चांगलं.
आणि आता शेवटची टीप ती म्हणजे काही गोष्टी रात्री झोपायच्या आधी अवॉइड करणं गरजेचं आहे. उदाहरणार्थ झोपायच्या आधी कमीत कमी चार तास कॉफी वर्ज्य, कॉफी प्यायची नाही. कॉफीमध्ये कॅफेन असतं ज्याच्यामुळे झोप उडते. पहाटे पाच वाजता उठण्यासाठी किंवा पहाटे कुठल्याही वेळेला उठण्यासाठी आपली झोप व्यवस्थित झालेली असणं गरजेचं आहे. आणि आपण झोपेच्या आधी जर का कॉफी वगैरे प्यायलेली असेल तर त्याच्यामुळे आपल्याला झोप लागायला उशीर होऊ शकतो किंवा झोप लागल्यावर सुद्धा ती झोप आपली अस्वस्थ असू शकते. त्यामुळे झोपेच्या आधी शक्यतो कॉफी पिणं अवॉइड करा. नंबर दोनची गोष्ट, झोपेच्या आधी मोबाईल लांब ठेवा. हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. झोपायच्या आधी कमीत कमी एक तास मोबाईल लांब असायला हवा, त्याच्यामुळे आपल्या मनावर परिणाम होतो आणि झोप लागायला वेळ लागतो. जर झोप लागायला वेळ लागला तर सकाळी उठायला वेळ लागणार आणि जर सकाळी लवकर उठायचं असेल तर लवकर झोपणं गरजेचं आहे. आणि लवकर झोपण्यासाठी झोपेच्या आधी कमीत कमी एक तास तरी आपण आपला मोबाईल लांब ठेवायला हवा. स्क्रीन टाईम जेवढा कमी असेल तेवढी आपली झोप उत्तम होते. त्यामुळे आपल्याला आपला स्क्रीन टाईम कमी करणं गरजेचं आहे. आणि नंबर तीनची गोष्ट म्हणजे झोपायच्या आधी आपण जे जेवण घेतो म्हणजे संध्याकाळचं जेवण हे मर्यादेमध्ये असायला हवं. आपल्या पोटामध्ये असलेल्या अन्नाचं जेवढं वेळ डायजेशन चालू असतं तेवढा वेळ आपली झोप डिस्टर्ब असते. आपण जर का मर्यादेमध्ये जेवलो किंवा कमी जेवलो तर त्याचं काम लवकर संपतं आणि त्यामुळे आपल्याला झोप पण छान लागते. जेवढं जास्त जेवण करू तेवढी आपली झोप अशांत असणार आहे. आणि जर शांत झोप लागणं अपेक्षित असेल तर त्यासाठी आपल्याला रात्रीचं जेवण अर्धं करणं गरजेचं आहे. अर्धपोटी झोपायला काही हरकत नाही, तेवढं आपण सहन करू शकतो. सो या काही महत्त्वाच्या टिप्स होत्या. या टिप्स पहाटे उठण्यासाठी आपल्याला लाभदायक ठरू शकतात. पहाटे उठण्याची सवय लावून घेण्यासाठी या टिप्सचा वापर आपण आपल्या आयुष्यामध्ये करू शकतो. गाईज, जसं व्यायाम करणं किंवा पहाटे उठणं या की स्टोन habits आहेत, तसंच अजून एक अत्यंत महत्त्वाची की स्टोन हॅबिट म्हणजे meditation करणं. कारण meditation ही सुद्धा एक अशी गोष्ट आहे जी तिच्याबरोबर अशा अनेक किंवा असंख्य सवयी घेऊन येते आणि त्यामुळे आपलं आयुष्य बदलणाऱ्या या सगळ्या सवयी आहेत असं म्हणलं तरी चालेल. की स्टोन habits त्यांच्याबरोबर इतर अनेक सवयी देखील घेऊन येत असतात आणि त्यामुळे या सवयींमुळे आपलं अख्खं आयुष्य बदलतं असं म्हणलं तरी अतिशयोक्ती होणार नाही. आणि त्यापैकीच एक म्हणजे meditation. मेडिटेशनच्यामुळे सुद्धा आपल्या आयुष्यामध्ये अजून अनेक वेगवेगळ्या सवयी एंटर करत असतात आणि त्यामुळे आपलं अख्खं आयुष्य निगेटिव्ह टू पॉझिटिव्ह होतं असं म्हणायला काहीच हरकत नाही. सो जर का तुम्हाला सुद्धा तुमच्या आयुष्यामध्ये मेडिटेशनची सवय लावून घ्यायची असेल आणि त्यासाठी meditation योग्य पद्धतीने कसं करायचं हे जर का तुम्ही जाणून घेऊ इच्छित असाल तर आपला meditation चा ऑनलाईन कोर्स आहे, जिथे मी स्वतः लाईव्ह येऊन meditation कसं करायचं हे शिकवत असतो. आपल्या या कोर्समध्ये meditation च्या पाच टेक्निक शिकवल्या जातात. सात दिवसांचा कोर्स आहे, रोज एक तास ऑनलाईन लाईव्ह. यामध्ये अर्धा तास थेअरी आणि अर्धा तास प्रॅक्टिकल असतं, ज्यामध्ये आम्ही तुमच्याकडून स्वतः meditation करवून घेतो. सो जर का तुम्हाला योग्य पद्धतीने meditation कसं करायचं हे शिकायचं असेल आणि त्यासाठी आपला meditation चा कोर्स करायचा असेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, तिथे आपल्या कोर्सची, आपल्या अकॅडमीची आणि माझी सर्व माहिती उपलब्ध आहे. सो ती माहिती वाचा, त्यानुसार तुम्हाला आपल्या कोर्सला ॲडमिशन घेता येईल. कोर्सला ॲडमिशन घ्या, आपली भेट कोर्समध्ये होईलच. हा होता आजचा व्हिडिओ. self development या विषयावर आपण व्हिडिओज बनवायला सुरुवात केलेली आहे. हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. या व्हिडिओला किती रिस्पॉन्स येतोय त्यानुसार आम्ही सेल्फ डेव्हलपमेंटवरचे अजून देखील व्हिडिओ आणण्याच्या विचारामध्ये आहोत, पण या व्हिडिओला किती रिस्पॉन्स येतोय यावर ते अवलंबून आहे. सो जर हा व्हिडिओ खरंच आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुमच्या काही शंका असतील तर त्या कमेंटमध्ये विचारा. तुमच्या शंकांना रिप्लाय करण्याचा आम्ही नेहमी प्रयत्न करत असतो. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करा. अनेक जण येत आहेत आणि व्हिडिओ पाहून जात आहेत, चॅनलला सबस्क्राईब करत नाहीये. सो गाईज, जर तुम्हाला खरंच आपला व्हिडिओ आवडत असेल, आपले इतर व्हिडिओ आवडत असतील, अध्यात्म हा विषय जर तुम्हाला आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता सेल्फ डेव्हलपमेंटचे सुद्धा व्हिडिओ सुरू केलेत. सो जर हे व्हिडिओ देखील तुम्हाला आवडत असतील, आवडणार असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. सो आयुष्य सुंदर आहे, आपल्याला अजून सुंदर बनवायचं आहे आणि त्यासाठी meditation करणं गरजेचं आहे. सो meditation करत राहा. Rakesh Deshpande signing off.